सुवर्ण योग सोमवती आहे, बरोबर आहे ना? हा, आम्ही भाग्यवान आहोत माई बापा हो की सोमवती अमावस्या आणि त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वाट्याला अर्थात आमच्या वाट्याला आलेली ही सेवा आहे. नवे नवे तर उपस्थित ग्रामस्थ, आयोजक नियोजक मंडळी, भक्त मंडळी, भजनी मंडळी या सगळ्यांच्या वतीनं आज आम्हाला सेवा करण्याची संधी दिली म्हणून सगळ्यांना मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या वतीनं आम्हाला ज्यांनी फोन केला ते आमचे रामदादा आचने, त्यांना त्यांच्या परिवारालाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. माई बापा हो, उपस्थित सर्वांना मनापासून धन्यवाद. आजच्या भंडारा उत्सवाचं अन्नदान ज्यांच्याकडे आहे ते विठ्ठलदादा मुरके, गणेशदादा बडदे, कैलासदादा बडदे, केशवदादा बेडदे, रामचंद्र आचने या सगळ्यांना मनापासून धन्यवाद की आजची अन्नदानाची सेवा आपल्याकडे आहे माई बापा हो. त्याचप्रमाणे उपस्थित असणारे सर्व गायक, वादक, टाळकरी, वारकरी, माळकरी, विनेकरी माई यांनाही मनापासून धन्यवाद. आमचा आवाज ज्यांच्यामुळे तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचला जातो ते सिस्टीम लावणारे दादा, त्यांनाही मनापासून धन्यवाद. माई बापा हो, ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी उभी आहे ते माझे पती परमेश्वर, त्यांनाही मनापासून धन्यवाद. माझ्या स्वर्गवासी वडिलांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आजच्या सेवेला सुरुवात करते. विठ्ठल. माई बापा हो, आपण सगळेजण भाग्यवान आहोत का? कारण आजच्या विशेष पर्वकाळी या सोमवतीच्या दिवशी आज आम्हाला भगवान शिवाच्या अर्थात माझ्या मामांच्या दरबारामध्ये यायला मिळालं. माझ्या मामांचा भंडारा आमच्या कपाळाला लागला. माझ्या मामांचा अनमोल असा प्रसाद आमच्या पोटामध्ये जातोय. या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी भाग्यवान असावं लागतं. तुमचं आमचं अनेक जन्माचं पुण्यगाठी शिल्लक आहे माई बापा हो, म्हणून हा भाग्याचा दिवस आमच्या आयुष्यामध्ये उजळलेला आहे. हे कुणाच्याही भाग्यामध्ये नसतं. आमचं अनेक जन्माचं पुण्य शिल्लक आहे, लक्षात असू द्या. हे एक दोन जन्माच्या पुण्याईनं मिळत नाही. किती जन्माची पुण्याई लागते?
उजळा
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले.
वाया विठ्ठल कृपा केली, वाया विठ्ठल कृपा केली,
जन्मोजन्मी आम्ही सगळे माझ्याकडे बघताय ना, सगळ्याचं लक्ष आहे ना, इकडे बघताय का? जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठली कृपा केली आणि आज हा विठ्ठल जगाचा बाप पांडुरंग परमात्मा सद्गुरु संत बाळू मामा आमच्या समोर येऊन विराजमान झाले, म्हणून तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. बाळू मामा माई बापा हो, तुम्ही आम्ही आज ज्यांच्या नामाचा गजर करतोय ना, ज्याचं नामसंकीर्तन ऐकतोय ना, तो माझा भगवंत, माझे मामा कृपाळू आहेत, दयाळू आहेत, मायाळू आहेत. ऐका ना, नाथ महाराज म्हणतात की भगवान अर्थात भगवान शिव हा भोळा चक्रवर्ती आहे आणि त्या भोळ्या चक्रवर्तीचे पाय मी माझ्या चित्तामध्ये धारण केलेले आहेत. माई बापा हो, शिव म्हणजे मंगलमय तत्व आहे, शिव म्हणजे कल्याण स्वरूप तत्व आहे, शिव म्हणजे ब्रह्म आहे आणि परमशिव म्हणजे परब्रह्म आहे.
हा जो भगवान शिव आहे ना, हे भगवान शिवाला तुम्ही आम्ही अनेक नावाने ओळखतो. त्यातलं पहिलं नाव आहे शंकर, बरोबर आहे की नाही? शंकर, शंकर नावाचा अर्थ सांगण्यात आलेला आहे माई बापाव, शंकरोती इति शंकर. शं म्हणजे कल्याण, करोती म्हणजे करतो. जो या जगाचं कल्याण करतो तो शंकर. भगवान शिवाला तुम्ही आम्ही शंकर म्हणतो. तसे आणखी बरीच नावं आहेत भगवान शिवाला. आम्ही भगवान शिवाला महादेवही म्हणतो, बरोबर आहे की नाही? माई बापा हो, परिपूर्ण ज्ञान, परिपूर्ण पावित्र्य आणि परिपूर्ण साधना या तिन्ही गोष्टी ज्याच्याजवळ एकत्र येतात त्याला देवादिदेव महादेव असं म्हणतात. भगवान शिवाला तुम्ही आम्ही महाकालेश्वरही म्हणतो. लक्षात घ्या, या जगाला खाणारा काळ आहे, पण त्या काळाचाही जो काळ आहे तो महाकालेश्वर. भगवान शिवाला तुम्ही आम्ही भालचंद्रही म्हणतो. भाल म्हणजे कपाळ, चंद्र म्हणजे चंद्र. ज्यांनी आपल्या कपाळाच्या वर चंद्र धारण केलेला आहे त्यांना भालचंद्र म्हणायचं, बरोबर आहे की नाही? भगवान शिवाला तुम्ही आम्ही पिंगलाक्षही म्हणतो. का? का तर पिंगळ या पक्षाला भूत भविष्य वर्तमान या तिन्ही काळाचं ज्ञान असतं. तसं माझ्या भगवान शिवाला भूत भविष्य वर्तमान या तिन्ही काळाचं ज्ञान असतं, म्हणून त्याला पिंगलाक्षही म्हणतात. भगवान शिवाला तुम्ही आम्ही कर्पूर गौरही म्हणतो. कर्पूर म्हणजे कापूर, गौर म्हणजे रंग. ज्याचा रंग कापरासारखा पांढरा आहे तो कर्पूर गौर. भगवान शिवाला तुम्ही आम्ही नीलकंठही म्हणतो. ज्याचा कंठ निळा आहे तो नीलकंठ. आणि आता जे शेवटचं नाव आहे ना ते सगळ्याच्या आवडीचं आहे माई बापा. कोणतं? भोळा. पुढं बोला ना, भोळा ए भोळ्या. सूर धरला की लगेच येत ना. काय म्हणतो? भोळा शंकर. आता माई बापा हो, नीट विचार करून उत्तर द्या बरं, की आम्हाला जर भोळा या शब्दाचा अर्थ विचारला तर एकंदरीत आमच्या मनामध्ये काय उत्तर येतो? आम्ही भोळा कुणाला म्हणतो? एखाद्या मुलीला मुलगा बघायला गेलो, तो मुलगा थोडा वेडसर असला, त्याला काही कळत नसलं तर आपण घरी येऊन काय म्हणतो? आम्हाला मुलगा पसंत नाही का? तो भोळा आहे. किंवा मुलाला मुलगी बघायला गेलो, मुलगी थोडी वेडसर असली, तिला काही कळत नसलं तर घरी येऊन आम्ही काय म्हणतो? आम्हाला मुलगी पसंत नाही का? ती भोळी. म्हणजे भोळा या शब्दाचा अर्थ एकंदरीत आम्हाला विचारला तर आमच्या मनामध्ये येणारं उत्तर काय आहे? भोळा म्हणजे वेडसर. मग आम्ही भगवान शिवाला भोळा शंकर म्हणतोय.
मग देवाला वेडसर म्हणून जमेल का? हा तर सृष्टीचा मालक आहे, जगाचा बाप आहे, न्यायाधीश आहे, सत्ताधीश आहे, कारभार आहे माई बापा. त्याला वेडसर म्हणून जमेल का? नाही ना. मग मला सांगा, इथं भोळा या शब्दाचा अर्थ काय? तर लक्षात घ्या, इथं भोळा या शब्दाचा साधा आणि सरळ अर्थ असा आहे की जो भागवत भक्ताच्या अंतकरणातील खरा भाव ओळखतो तो भोळा. लक्षात येते का सगळ्यांच्या? जो तुमच्या आमच्या मनातला खरा भाव ओळखतो तो भोळा आमच्या समोर येऊन विराजमान झालंय. ध्यानात घ्या, तो फक्त तिथं बसला नाही, इथं बसलेल्यांच्या मनामध्ये काय चाललंय सगळं त्याला माहिती आहे बरं माई बापा. तो सगळं ओळखत असतो, आपल्या भक्ताच्या मनातला भाव जाणतो आणि त्याला पाहिजे ते देत असतो. ऐका ना, 1953 साली घडलेली घटना आहे.